की जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घडलं हे पवारसाहेबांच्या आशीर्वादानेच घडलं आणि पवारसाहेबच या सगळ्याच्या पाठीमागे आहेत, त्यांना कल्पना आहे, असा एक नॅरेटिव्ह हा सातत्यानं मीडियात सोडला जातो. मी हा फार धाडसाचा प्रश्न विचारतोय कारण माझ्या खूप आपल्या कार्यकर्त्यांच्या मनात हा संभ्रम आहे, काठावरच्या मतदारांच्या मनात हा संभ्रम आहे आणि मीडियामधून दबक्या आवाजात अनेक पत्रकार ही चर्चा करत असतात की राष्ट्रवादीत जे काही घडलंय हे स्क्रिप्टेड आहे आणि यामागे पवारसाहेबांचा हात आहे असं म्हटलं जातं.
एक मी त्याचा साक्षीदार आहे की आपल्याला या मार्गाने गेलं पाहिजे असा आग्रह करणारा एक नेत्यांचा समूह, ग्रुप आमच्या पक्षात होता आणि त्यांचा तो सतत आग्रह असायचा. पण पवारसाहेब कधी त्याला होकार देत नव्हते. फारच प्रेशर आलं तर ठीक आहे, बघा काय म्हणतात कोण, असं म्हणून तेवढी वेळ मारून न्यायचे. पण त्यांच्या मनात कधीही त्या मार्गाने जायचं नव्हतं. आणि त्यामुळं ही जी घटना घडलेली आहे ती अचानक आहे, पवारसाहेबांना माहिती नसतानाची आहे. पहिल्यांदा ज्यावेळी झालं त्यावेळी 8-9 आमदार इकडं तिकडं झाले. दुसऱ्यांदा पक्षाच्या अध्यक्षपदाला चेंज करायचं आहे अशा भावनेनं मीटिंग बोलवलेली आहे अशी बहुतेक धारणा बहुतेक आमदारांची झाली आणि सगळे आमदार गेले. मलाही अनेकांनी फोन केला, त्यावेळी मी सांगितलं नाही जावा तुम्ही. एक 7-8 जणं त्यातले दोघं तिघं मंत्रीच झालेले आहेत. मला विचारलं त्यांनी आम्ही जाऊ का, तर मी म्हटलं नाही जावा तुम्ही, त्यांनी बोलवले तुम्हाला तर तुम्ही जावा. कारण असं आहे की पक्षात फूट पडू नये ही माझं सुरुवातीपासून आजही तेच माझं मत होतं की होता कामा नये. पण जे झालं ते अचानक झालं. पवार साहेबांच्या कल्पनेच्या पलीकडच्या गोष्टी यात म्हणजे पवार साहेबांना कल्पनाच नव्हती. आणि आज जर पवार साहेबांनी स्क्रिप्ट केलेली असेल तयार, तर मग आज पवारसाहेब निवडणूक आयोगाच्या कार्यालयात 3-3 तास हिअरिंगला स्वतः एकटे जाऊन बसतात. आपल्या डोळ्याने आपण जो पक्ष निर्माण केलेला आहे, सगळ्यात प्रेम आपल्या आपण ज्याला जन्म दिला त्या संस्थेवर, व्यवस्थेवर असतं, ती राष्ट्रवादी पक्षच आपल्या हातातून काढून घेतला जातोय. हे आज दिल्लीत जाऊन ते उघड्या डोळ्याने बघतायत. आपण देश बघतोय. पवार साहेबांच्या हयातीत 25 वर्ष कष्ट राबून त्यांनी जो पक्ष उभा केला, माणसं मिळवली, माणसं जोडली, तो पक्ष त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्याकडून हिसकावून नेण्याचं काम काही जण करतायत. आणि निवडणूक आयोग माहीत नाही आता त्याच्यात सहभागी होणार आहे की नाही. आणि तर स्क्रिप्टेड असतं तर कदाचित या स्टेजला गेलंच नसतं. त्यामुळं पवार साहेबांच्या जिव्हारी हे लागलेलं आहे की त्यांचा पक्ष त्यांच्याकडून जातोय आणि म्हणून स्वतः दिल्लीला आज पण आता चालू आहे ही सुनावणी आणि यापूर्वीच्या सगळ्या तारखांना पवारसाहेब जाऊन बसले स्वतः. मीन्स पवारसाहेब जाऊन बसतात कारण वकिलांची अशी चर्चा तेच करतात. आम्हाला त्या केसमधले आम्ही तिकडं तेच स्वतः हँडल करतात ते पूर्ण, आणि त्यांनी पूर्ण लक्ष घालून तो पक्ष आपला वाचला पाहिजे याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे स्क्रिप्टेड असतं तर ह्या स्तराला गोष्टी गेल्या नसत्या. आणि पवारसाहेबांना निवडणूक आयोगाच्या दारात जायला लावणं हे मला वाटत नाही कुणाला अभिप्रेत होतं, पण आज पवारसाहेबांना निवडणूक आयोगाच्या दारात दुर्दैवाने जावं लागतंय, हे फार म्हणजे वाईट गोष्ट आहे असं मला वाटतं.
यामध्ये एक गोष्ट साहेब सातत्यानं मी ऑब्झर्व करतोय, पवार साहेबांबरोबर जेव्हाही महाराष्ट्रात दौरा असतो तेव्हा मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की दाराबाहेर किंवा ओट्यावर भांडी घासत असणारी माता भगिनी ही भांडी घासत असलेली सोडून ती रस्त्यापर्यंत धावते पवारसाहेब जात आहेत हे बघण्यासाठी. एखादा तरुण आवर्जून जो राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नसतो तो आवर्जून येऊन बघतो पवारसाहेब जात आहेत यासाठी. तर ही महाराष्ट्राच्या मनात पवारसाहेबांची योद्ध्याची प्रतिमा तयार होते का?
हो हो, आपण जो अनुभव घेतला तो मीही बघतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातला तरुण वर्ग, महिला वर्ग हा पवारसाहेबांचे कुठेही गेले की सगळी कामं सोडून पवारसाहेबांना भेटायला जातो, त्यांचं समर्थन करायला जातो. आणि या वयात हा नेता लढतोय आणि महाराष्ट्राची भूमिकाच कायम राहिली आहे, दिल्ली पुढं मान तुकवायची नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा हा नेता महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवण्यासाठी, मराठी माणसाने तयार केलेल्या पक्ष वाचवण्यासाठी आणि चुकीच्या गोष्टींच्या विरोधात उभं राहण्याचं काम करतोय, म्हणून महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची आज क्रेज आहे. महाराष्ट्रातल्या गल्लीबोळात पवारसाहेब कुठेही जावोत आज त्यांचं समर्थन करणारी जनता आज दिसते आणि प्रचंड सहानुभूती मागच्या पक्ष फुटल्यानंतर पवारसाहेबांच्या मागं महाराष्ट्रात उभी राहिली.